Bal shivaji palna. पहिल्या दिवशी राजदरबारी, आला जन्माला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना परी, न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायांनो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायांनो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आलाय तानाजी मामा शेलार, असा शिवाजीस शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. असा शिवाजीस शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जयप्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. जयप्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाऊंच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्यांनी गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी करून शीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी सेना बाळाला दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजानी जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारी करून साजे, संगे सेनापती लष्करी फौजे, जो बाळा जो जो रे जो जो. संगे सेनापती लष्करी फौजे, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, रामदासा संगे विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजीचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो जो. तर बाळ शिवाजींचा हा पाळणा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.